कधी कधी वाटतं ना की सगळं संपत चाललंय, डोकं शांत राहत नाही, हृदयामध्ये खूप काही वेदना भरलेल्या आहेत. जे निर्णय आपण चुकीचा घेतलाय त्या निर्णयात आपलं मन गुंतवून ठेवतं. अरे पण किती दिवस, किती दिवस ते एका चुकीच्या निर्णयामध्ये स्वतःचं मन गुंतवून ठेवणार आहात? तुम्हाला वाटत असेल की कोणीतरी येईल, मला आधार देईल, हात देईल आणि म्हणेल मी तुला धीर देतो, तू वाट बघतोय पण कुणी येणार नाही. तुला एकट्यालाच उठायचंय, तुला एकट्यालाच लढायचंय आणि तुला एकट्यालाच झगडायचंय. ठीक आहे, काही दिवस एकटा राहा, काही फरक पडत नाही. नको बोलू कुणाशी, नको ऐकू कुणाचं, पण मनाला बोल आणि मनाला सांग, हो मी हरलोय पण मी संपलेलो नाहीये, मला अजून पुढं काहीतरी करायचं आहे. लोक हसतील, हसू दे, लोक नावं ठेवतील, ठेवू दे, लोकांनी तुझी साथ सोडली, सोडू दे, पण जर तू स्वतःची साथ सोडली तर तुझं नुकसानच होणार आहे. काही संपलेलं नाहीये, फक्त थोडं थांबलंय. आज नाही जमलं, उद्या जमणारच आहे. त्याच्यामुळं उठ आणि नव्या ध्येयाला सुरुवात कर, कारण आत्ता थांबायचं नाहीये. नमस्कार, मी Vishvanath Kadam. आज कितीतरी लाखो लोक एका वेदनेमधून, एका दुःखामधून जात आहेत. आपण जन्माला कशासाठी आलोय, आपण करतोय काय, आपण कोणासाठी जगतोय आणि काय करतोय याचा ताळमेळच लागत नाहीये. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये, एक मनामध्ये असं एक विचारांचं वादळ दडलेलं आहे. कुणाचं व्यवसायात नुकसान झालं असेल तर कुणाचं लग्न तुटलेलं असेल, कुणाचा संसार तुटलेला असेल तर कुणीतरी स्पर्धा परीक्षेमध्ये नापास झाला असेल, कुणाचा जॉब गेला असेल. एक ना अनेक अशी कितीतरी कारणं असतील ज्यासाठी तुम्ही आज दुःखी आहात. आज कितीतरी वेळा आपल्याला लोक सांगतात पुढे चल, हे सगळं सोडून दे, पण मन मात्र आपलं मानत नाही. ते थांबतं फक्त त्या एका निर्णयासाठी किंवा जे निर्णय आपण चुकीचा घेतलाय त्या निर्णयात आपलं मन गुंतवून ठेवतं. अरे पण किती दिवस, किती दिवस ते एका चुकीच्या निर्णयामध्ये स्वतःचं मन गुंतवून ठेवणार आहात? जोपर्यंत त्या चुकीच्या निर्णयामधून तुम्ही बाहेर निघत नाही तोपर्यंत तुम्ही यशाला गवसणी घालणार नाही. ते वादळ आहे ते माणसाला शांत झोप लागून देत नाही. झोपायला गेलं तर विश्रांती भेटत नाही आणि उठलं तर उत्साह भेटत नाही, खायला बसलं तर ते जेवण गोड लागत नाही. अशी कितीतरी लोकांची परिस्थिती आज झालेली आहे. प्रत्येकाला वाटतं की आयुष्य आपलं थांबलंय, पुढं आपण जात नाही, आपण काहीतरी चूक केलेली आहे आणि त्या चुकीचं एवढं मोठं नुकसान झालंय की ते नुकसान भरपाई आपल्याच्यानं होणारच नाही. त्याच्यामुळं कधी कधी असं वाटतं ना की हे सगळं सोडावं आणि कुठेतरी जगाच्या एका कोपऱ्यामध्ये जाऊन शांत आणि निवांत बसावं. पण तिथंही गेलं तरी तुमच्या मनाला शांती लाभेलच, कारण तिथंही गेल्यानंतर तुमचा संसाराचा मोह असेल, आपण ज्या दुःखामधून गेलो या त्या विचारांचा मोह सुटेलच का? खरं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही एकटेच या प्रवासातून जात नाहीत. पण कितीतरी लोकांना आज तुमच्याही पेक्षा जास्त दुःख आहे, ते सहन करतायत. पण आज तुम्ही जर पाहिलं तर कितीतरी यशस्वी लोक आहेत जे यातून गेलेले आहेत.
पण त्यांनी स्वतःशी एक संवाद साधला आहे, उभं राहिले आहेत आणि पुन्हा त्यांनी उभारी घेऊन ते यशाच्या शिखरापर्यंत पोचले आहेत. तुम्हाला मला एक सांगायचं आहे की कोणतंही मनातलं वादळ, कोणतंही दुःख हे कायमस्वरूपी नसतं. ज्याप्रमाणे एखादी काळीकुट्ट रात्र निघून जाते, ती कायमस्वरूपी नसते आणि त्याच्यानंतर एक झगझगता सूर्य उगवतो, त्याचप्रमाणे तुमच्या मनातलं दुःख, तुमच्या मनातलं विचारांचं वादळ एक दिवस जाऊन त्याचप्रमाणे एक झगझगता सूर्य तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुन्हा उगवत असतो. या त्या सूर्याची वाट बघा. तोपर्यंत तुम्ही स्वतःला सांगा की थांब, आपल्याला अजून काहीतरी करायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की आपलं आयुष्य थांबलंय, आपली प्रगती थांबले, आपण थांबलोय, पण असं नाही. हे थांबत नाही, तर ते एक विसावा घेतंय, कारण पुन्हा त्याला धावायचंय आणि उमलायचंय तुमच्या यशाला गवसणी घालण्यासाठी. तुम्हाला वाटत असेल की कोणीतरी येईल, मला आधार देईल, हात देईल आणि म्हणेल मी तुला धीर देतो, गंभीर. नाही, कुणीही येणार नाही ना तुला संधी द्यायला ना तुला आधार द्यायला. जे करायचं ते तुला स्वतःलाच करायचंय. मला माहिती आहे तू वाट बघतोय, पण कुणी येणार नाही. तुला एकट्यालाच उठायचंय, तुला एकट्यालाच लढायचंय आणि तुला एकट्यालाच झगडायचंय. कारण हे जग आहे, जी लोकं स्वतःला उचलतात त्याच लोकांना जग उचलतं. त्याच्यामुळं तुला स्वतःलाच उठायचंय, त्याच्यासाठी तुला जगायचंय. तुम्हाला वाटत असेल की सगळं हातातून निसटून गेलेलं आहे, आपल्याबरोबरचे सगळे लोक सोडून गेलेले आहेत, आपलं मन आहे ते एकटंच आहे आणि एकटंच विचार करत बसत आहे, तर असं नका करू. त्या मनाला तुम्ही कामाला लावा, त्या मनाला तुम्ही उभारी द्या की नाही, लोक गेले तर सोडून जाऊ दे, काही फरक पडत नाही, आपल्याला पुढं जाऊन यश मिळवायचं आहे. मी मान्य करतो की जे घडलंय ते कठीण आहे, ते घडायला नकोच होतं, कारण ज्या कष्टानं, ज्या तिळतिळीनं तू ते कमवलं होतं ते तुझ्या डोळ्याच्या समोर ज्यावेळेस कोसळतं ते पाहताना तुझ्या मनाला खूप दुःख होतंय. ज्या व्यक्तीवरती तू जीवापाड प्रेम केलं तीच व्यक्ती तुला सोडून गेली, त्याच्यामुळे तुझ्या हृदयावरती काटे टोचणार हे मान्य आहे मला. अभ्यास करून करून पण तुला ती पदवी, तुला ती पोस्ट भेटली नाही म्हणून तू दुःखी आहेस, किंवा संसारामध्ये स्वतःला तू त्याग करून सुद्धा तुझा संसार तुटलेला आहे, तो टिकलेला नाही, हे पण मला मान्य आहे. तुला जेवढा त्रास होतोय तेवढा त्रास मला माझ्या मनाला जाणवेल असं नाहीच, पण त्या त्रासातून मीही कधीतरी गेलो होतो, मलाही काहीतरी याच्यातला त्रास झाला होता आणि त्याच त्रासातनं मी बाहेर पडलो. तसंच आपल्या मनाला उभारी द्यायला शिका, या त्रासातून आपण बाहेर पडायला शिका, कारण हा त्रास आहे, हा त्रास जास्त काळ नाही. एक लक्षात ठेवा, जग पुढं चाललंय आणि जग पुढं जाताना ते आपल्याला बरोबर घेऊन जाणार नाही, आपल्याला स्वतःलाच उठून चालावं लागणार आहे. कारण आज कितीतरी अपंग लोक आहेत, पांगळी लोक आहेत, जे डोळ्यांना दिसत नाही ती लोकंसुद्धा धडपड करतेत, तर तुम्हाला तर सगळे अवयव आहेत. मग जर सगळे अवयव असताना जर आपण आळसात पडलो, सगळे अवयव असताना जर आपण दुःख करत बसलो, तर त्यांच्यापेक्षा आपण किती कमनशिबी आहोत.
आज ते जर स्वतःच्या जीवनावरती फोकस करत असतील, तशा परिस्थितीतही ते जर स्वतःला चांगलं म्हणून पुढे जात असतील, तर आपण स्वतःला किती भाग्यवान समजायला पाहिजे. आपल्याला जे आहे देवानं दिलेले जे करोडो रुपयांचं जे धन आहे, जे संपत्ती आहे, जे शरीर आहे, त्याला व्यवस्थित आहे हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यालाच पकडून तुला पुढं जायचं आहे, मागं राहायचं नाही आहे. समाजाबरोबर, जगाबरोबर तुला पुढं जायचं आहे आणि त्यासाठी तुला उठावंच लागणार आहे. ठीक आहे, काही दिवस एकटा राहा, काही फरक पडत नाही. नको बोलू कुणाशी, नको ऐकू कुणाचं, पण मनाला बोल आणि मनाला सांग, हो मी हरलोय, पण मी संपलेलो नाहीये, मला अजून पुढं काहीतरी करायचं आहे. एक लक्षात ठेव, एक अपयश म्हणजे तुझा the end नाही, तर तो एक इंटरवल आहे परत सुरुवात करण्यासाठी, आणि त्या सुरुवात करण्यासाठी तुला जगायचं आहे. लोक हसतील, हसू दे, लोक नावं ठेवतील, ठेवू दे, लोकांनी तुझी साथ सोडली, सोडू दे, पण जर तू स्वतःची साथ सोडली तर तुझं नुकसानच होणार आहे. त्याच्यामुळे तू स्वतःची साथ सोडू नको, थोडं थांब, विचार कर, माझं काय चुकलंय, मी कशामध्ये अडकलेलो आहे, कोणत्या विचारामुळे माझं नुकसान झालंय, त्या विचारावरती विचार कर आणि ती चूक पुन्हा आयुष्यात मी करणार नाही याची खबरदारी घे. तीच खबरदारी तुला पुढे जाऊन तुझं यश मिळवून देईल. आजपासून दररोज एक छोटंसं पाऊल टाक, एक फोन, एक प्लॅन, एक मेसेज, या प्रत्येक पावलातून तू यशाच्या मार्गावरती जात आहेस. आणि याच यशाच्या मार्गावरती जाताना किती वेळ लागेल म्हणून स्वतःला अजिबात विचारू नकोस. फक्त तू चालतोय हे पुरेसं आहे, कारण तू चालतोय. आजकाल कितीतरी लोक आहेत जे या अवस्थेमधून, या दुःखामधून जात आहेत, पण त्याच्यामधून जे चालतायत तेच लोक यशाच्या शिखरापर्यंत पोहोचलेले आहेत. जे चालत नाहीत ते जाणारच नाहीत. मला माहिती आहे, मला विश्वास आहे तुम्ही सुद्धा या यशाच्या मार्गापर्यंत पोहोचणार, कारण तुम्ही अजून थांबलेलाच नाहीये. त्याच्यामुळं न थांबता फक्त आणि फक्त चालत राहा. जसा आकाशामध्ये एक तारा चमकत असतोय, तसाच तुझ्या मनातला तुझा स्वतःवरचा विश्वास हा एक ताराच चमकत असतोय. जोपर्यंत तुझा स्वतःवरचा विश्वास तुझ्यावरती आहे तोपर्यंत तुला कोणीही हरवू शकणार नाही. तुम्हाला स्वतःवरती विश्वास ठेवून पुढे चालत जायचं आहे. परिस्थिती कशीही असू दे, कठीण असू दे, वाईट असू दे, पण ती बदलतेच. ही फक्त तुमची मानसिकता हवी. अपयश पचवून लढणं हे योद्ध्याचं लक्षण असतंय आणि तुम्ही योद्धे आहात आणि तुम्ही कधीही हरणार नाही. तुम्ही हरत नसताय, तुम्ही जिंकणारच. काहीही संपलेलं नाहीये, फक्त थोडं थांबलंय. आज नाही जमलं, उद्या जमणारच आहे. त्याच्यामुळं उठ आणि नव्या ध्येयाला सुरुवात कर, कारण आत्ता थांबायचं नाहीये. हा व्हिडिओ आपल्याला प्रेरणादायी वाटला असेल, लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. नमस्कार.